बघा आता प्रकार चौथा आहे, दोन व्यक्ती मिळून काम किती दिवसात करतील त्याच्याबद्दल. बघा काय सांगितले, रवी हा एक रवी हा वीस दिवसात काम पूर्ण करतो, तेच काम अवी किती दिवसात करतोय, तीस दिवसात करतोय. तर ही दोघं जण एकत्रित हे काम किती दिवसात करतील. मगाच्या सारखं सेम टू सेम करायचं. पहिल्यांदा पात्र कुठलं आहे तर रवी हे पात्र आहे, तर रवी लिहून घ्या. परत कुठला आहे तर आवी आहे, तर आवी लिहून घ्या. बरोबर. या पात्र किती दिवसात पूर्ण का काम करतात ते घ्या. <clears throat> रवी किती दिवसात करतोय वीस, अवी किती दिवसात करतोय तीस. आता यांचा आपल्याला काय काढायचंय तर लसावी काढायचंय. बघा वीस आणि तीसचा लसावी किती आला तर लसावी आला साठ.
साठ.
आता यांची आपल्याला कार्यक्षमता काढायची, म्हणजे यांची क्षमता किती असेल तर वीस न जर साठला गुण भागलं तर किती आलं वीस त्रिक साठ आणि तीस दुनी साठ.
वीस त्रिक साठ. साठ.
मगाशी काय करत होतो आपण, ह्यांची क्षमता आली असणी गुणत होतो. आता ही दोघं मिळून म्हणली ते म्हणजे हे एका दिवसात तीन काम करतोय आणि हे एका दिवसात काय करतोय दोन काम करतोय.
दोन.
ह्या दोघांची आपल्याला काय करायची बेरीज करायची. म्हणजे ही दोघं मिळून एका दिवसात किती काम करतील तर पाच एवढं काम करतील. मग हे जर दोघं जण एका दिवसात पाच काम करत असलं तर हे तीस साठ काम करायला तिसनी किती वेळ लागेल, तर मग काय करायचं साठ भागिले साठ भागिले पाच करायचं.
पाच.
काय येते उत्तर पाच.
बारा.
किती येतं उत्तर बारा.
बारा.
पाच एक पाच, राहिलं किती एक, पाच दोन्ही दहा.
पाच. पाच दुणे दहा.
म्हणजे ही दोघं मिळून जर काम करायचं असलं तर हे काम किती दिवसात करतील बारा दिवसात काम करतील.
बारा दिवस.
बघा इथं काय सांगितलंय, ए आणि बी मिळून एक काम किती दिवसात करतो अठरा दिवसात करतो. ए एकटा पंचेचाळीस दिवसात करतो, तर बी एकटा ते काम किती दिवसात करतोय. आता मगाचंच गणित आहे, सेम फिरवलंय. पहिल्यांदा आपल्याला पात्र लिहायचं आहे तर एचं पात्र लिहायचं आहे, बरोबर. ए हा ते काम किती दिवसात पूर्ण करतोय ते आपल्याला लिहायचं आहे आणि ए अधिक बी हे काम किती दिवसात करतोय हे आपल्याला सांगितले, बरोबर. बघा ए किती दिवसात काम पूर्ण करतोय तर पंचेचाळीस दिवसात पूर्ण करतोय आणि ए आणि बी ही दोघं मिळून किती दिवसात करतात तर अठरा दिवसात करतात.
पंचेचाळीस.
काय घाबरायचं नाही, ए आणि बी लिहायचं आणि इथं ए लिहायचं, बरोबर. यांचा लसावी काढायचा, अठरा आणि पंचेचाळीस यांचा लसावी किती आला नव्वद आला.
नव्वद.
आता आपण या यांची क्षमता काढायची. बघा पंचेचाळीस भागिले नव्वद किती आलं पंचेचाळीस दुनी नव्वद आणि अठरा अठरा पाचशे नव्वद.
पंचेचाळीस गुणिले दुने अठरा पाचशे नव्वद. नव्वद.
लक्षात घ्या. बघा ए हा एक काम किती दिवसात करतोय पंचेचाळीस दिवसात करतोय, पण दिवसाला किती काम करतोय दोन.
दोन.
आणि ए आणि बी मिळून हे काम किती ह्याच्यात करतात पाच दिवसात करतात, बरोबर का. आता आपल्याला ही जर दोघं मिळून ए आणि बी पाच दिवसात करत असला आणि ए एकटा जर दोन दिवसात करत असला तर पाच मधनं आपल्याला काय करायला लागेल दोन वजा करायला लागेल.
दोन वजा
पाच मधनं दोन वजा केलं तर इथं बेरजेचा नियम वापरायचा नाही. पाच मधनं दोन वजा केलं तर किती राहिलं तीन.
तीन.
म्हणजे काय झालं? तीन. कोण तीन करेल? तर बी हा ते काम तीन दिवसात करेल असा याचा अर्थ झाला. मग नव्वद भागिले जर नव्वद भागिले जर तीन केलं तर किती आलं?
तीन त्रिक नऊ.
तीन त्रिक नऊ आणि शून्य, म्हणजे बी ते काम किती दिवसात करेल?
नऊ. तीस दिवस.
तीस दिवसात करेल. बघा इथं लक्षात घ्या, ए आणि बी मिळून हे किती दिवसात काम करतात? मग दोघं मिळून पाच दिवसात करतात आणि ए दोन दिवसात करतोय. मग ह्यांच्यातनं जर हे वजा केलं तर तीन आलं. मग तीनला ते काम करायला लावायचं आहे. तीन एकटा ते नव्वद काम किती दिवसात करेल? तर तीस दिवसात करेल. बघा ह्याचं काय जमलिंग होऊन देऊ नका, व्यवस्थित लक्ष देऊन सोडवा. बघा या या उदाहरणात काय सांगितले, वडील आणि मुलगा एक काम वीस दिवसात करतात, ही दोघं मिळून वीस दिवसात करतात, वडील एकटे तीस दिवसात करतात, तर मुलगा एकटा ते काम किती दिवसात करेल? पहिल्यांदा आपल्याला दोन पात्र आहेत. पहिल्यांदा आपल्याला काय लिहायला लागेल? मुलगा लिहा, मुलगा लिहा. परत आपल्याला काय लिहायला लागेल? वडील,
अधिक मुलगा.
वडील अधिक
मुलगा.
मुलगा लिहा, बरोबर. आता ही प्रत्येक जण किती किती वेळात करतात ही त्यांची क्षमता लिहा. मुलगा किती वेळात करतोय? मुल मुलगा नाही, वडील किती दिवसात करतात? वडील आहेत, मुलगा मुलगा नाही. बघा वडील एक काम किती दिवसात करतात? तर तीस दिवसात करतात. आणि वडील आणि मुलगा मिळून किती दिवसात करतात? वीस दिवसात करतात. यांचा आपल्याला काढायला लागणार आहे लसावी. वीस आणि तीसचा लसावी किती येतोय?
साठ.
साठ येतोय. बघा हे सारखी सारखं सराव केल्यानंतर आपल्याला पाठच होतोय. बघा तीस एके तीस, तीस दुनी आणि वीस, वीस त्रिक साठ.
तीस दुनी साठ. साठ. वीस त्रिक साठ.
बघा वडील आणि मुलगा हे ती दोघं मिळून तीन दिवसात करतात, बरोबर का? आणि वडील एकटं दोन दिवसात करतात. याच्यातनं हे जर वजा केलं तर आपल्याला काय भेटेल? वजा केलं तर आपल्याला काय भेटेल?
एक मुलगा.
तर मुलगा एका दिवसात काम किती करतोय हे आपल्याला भेटेल.
क्षमता एक.
म्हणजे किती आलं? तर एक आलं. मग आता एक न काय करायचंय? ते पूर्ण काम करायला लावायचंय साठ. मग किती आलं उत्तर?
साठ.
साठ भागिले जर एक केलं तर उत्तर किती आलं? साठ आलं.
साठ दिवस.
म्हणजे मुलगा एकटा आहे ते काम किती दिवसात करेल? तर साठ दिवसात करेल.
साठ.
किती सोपं आहे बघा, आहे का सोपं?
हो.
बघा आता मी तुम्हाला सरावासाठी काय गणितं दिली ते ती तुम्हाला मला कमेंट करून सांगायचे. बघा काय सांगितलंय, ए न एक काम बारा दिवसात करतो, बी तेच काम वीस दिवसात करतो. आता ए आणि बी मिळून ते काम किती दिवसात करतील हे गणित तुम्हाला सोडवायचं आहे. याचं उत्तर मला कमेंट करायचं आहे. कुठलं गणित काय आहे? वडील एक काम चोवीस दिवसात करतात, मुलगा एक काम छत्तीस दिवसात पूर्ण करतो. जर दोघे मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील हे सुद्धा मला कमेंट करायचं आहे. त्याच्या खाली गणित आहे, एक्स आणि वाय मिळून पंधरा दिवसात करतो, बघा ते वजा करायचं आहे, आणि वाय पंचवीस दिवसात करतो, तर एकटा एक्स किती दिवसात करेल हे सुद्धा मला कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला.
रवी आणि राजू मिळून एक काम दहा दिवसात करतात. एकटा रवी ते काम वीस दिवसात करतो, तर एकटा राजू ते काम किती दिवसात करेल हे सुद्धा मला तुम्हाला कमेंट करून मला उत्तर सांगायचं आहे. बघा ही गणित अतिशय सोपी आहेत. याचा जर सराव तुम्हाला तुम्ही केला तर Police Bharti, Army भरतीला तुम्हाला काही सुद्धा टेन्शन येणार नाही. तुम्ही फटाफट गणित सोडवणार. फक्त हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पूर्ण गणित सगळी सोडवा. तुम्हाला मजुराचं गणित अजिबात अवघड वाटणार नाही याची गॅरंटी मी घेतो. बघा आता आपण पुढला प्रकार घेणार आहे, प्रकार प्रकार पाचवा तीन व्यक्तींचं घेणार आहे. बघा अ हा एक काम बारा दिवसात करतो, बी हा एक काम चोवीस दिवसात करतो, सी हा तेच काम वीस दिवसात करतो, तर तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील? आपल्याला पहिल्यांदा लिहायचे पात्र ए, बी आणि सी. ए बी सी यांचं काय करायचं आहे, एका दिवसात कराय करत्यात ते आपल्याला काम काढायचं आहे पहिल्यांदा, आणि त्यांची परत काय काढायची क्षमता काढायची एका दिवसाची. बघा ए किती दिवसात करतोय, बारा करतोय, बी करतोय चोवीस दिवसात आणि सी करतोय वीस दिवसात. तर बारा, चोवीस आणि वीस यांचा लसावी किती येतोय, एकशे वीस लसावी येतोय.
एकशे वीस. वीस
या एकशे वीस ला ह्या सगळ्यांनी काय करायचं, आपल्याला भागायचंय. बघा भागा, बारा दहा बारा दहा एकशे वीस, चोवीस पाचा एकशे वीस आणि वीस सक वीसाशे, बरोबर.
बारा दहा एकशे वीस, चोवीस पाच एकशे वीस, वीस सक एकशे वीस, एकशे वीस,
मग आता हे प्रत्येकाची एक एक दिवसाची क्षमता आली. आता हे तिघं मिळून म्हणलंय, म्हणल्यावर ह्यो दहा करतोय, ह्यो पाच करतोय, ह्यो सात करतोय, ह्या तिघांची आपल्याला काय करायचे, बेरीज करायची. तर यांची बेरीज किती आली, बेरीज आली एकवीस.
एकवीस,
मग हे तिघं मिळून एका दिवसाला एकवीस एवढं काम करतील, म्हणजे एकवीस लाडू खातील. एकवीस ना आपल्याला काय करायचंय, एकशे वीस ला भागायचंय. म्हणल्यावर आपलं काय भेटणार, तिघं मिळून म्हणणार एकशे वीस छेद एकवीस.
एकवीस,
बघा एकवीस ना आपल्याला भागायचंय, भागा
एकवीस पाच एकशे पाच, पाच एकशे पाच,
एकवीस पाचचा एकशे पाच. मग संपला विषय. आपलं उत्तर किती आलं हे तिघं मिळून
पंधरा पंधरा राहिलं सर, एकशे पाच पंधरा राहिलं,
हा एकवीस.
पाच एकशे पाच,
हा
पंधरा राहते अपूर्णांक.
बघा इथं आपलं आता फक्त आपल्याला काय करायला लागेल, या एकवीसनं एकशे वीसला काय करायला लागेल, आपल्याला भागायला लागेल.
भाग
भागलं की तिघं मिळून किती दिवसात काम करतील ती येईल एकशे वीस छेद एकवीस. आपल्याला जर एकवीसचा पाडा येत नसला तर आपल्याला तीनचा पाडा तर येईल. तीन आपण त्यांची काटछाट करून कमी करूया. तीन सत्ता एकवीस, तीन एक एक तीन, तीन चौक बारा, म्हणजे किती आलं चाळीस छेद सात आलं.
एकवीस, तीन चौक बारा, चाळीस,
आता सात न चाळीसला काही निश्चित भाग जात नाही, अपूर्णांकात लिहिलं तरी चालते किंवा चाळीस छेद सात लिहिलं तरी चालते. आता अपूर्णांकात करूया, सात चौक आठ, साता पाचा साता पाचा पस्तीस, राहिलं किती पाच आणि छेद सात, म्हणजे पाच पूर्णांक पाच छेद सात असं उत्तर लिहिलं तरी सुद्धा चालते.
सात पाचा पस्तीस, पाच, सात, पाच छे सात.
जे पर्यायात उत्तर असेल त्याप्रमाणे उत्तर काढा.
बघा काय सांगितलंय, ए हा एक काम चोवीस दिवसात करतो, बी हा तेच काम अठ्ठेचाळीस दिवसात करतो आणि सी हा सोळा दिवसात करतो. तर तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील? आपल्याला पहिल्यांदा पात्र लिहायचं आहे ए, बी आणि सी. ए, बी आणि सी हे यांचं काय काढायचं आपल्याला?
लसावी.
हा म्हणजे ह्यो चोवीस दिवसात करतोय, ह्यो अठ्ठेचाळीस दिवसात करतोय आणि ह्यो सोळा दिवसात करतोय. यांचा आपल्याला लसावी काढायचा आणि परत काय काढायची, यांची क्षमता काढायची.
शंभर.
हा यांचा लसावी किती आला?
अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस हा लसावी आला यांचा. आता ह्या अठ्ठेचाळीसला या ज्या संख्येने भागायचं म्हणजे आपल्याला त्यांची क्षमता निघते चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस एक अठ्ठेचाळीस, सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, बरोबर ना?
दोन्ही अठ्ठेचाळीस. सोळ चौक
सोळ त्रिक
सोळ चौक अठ्ठेचाळीस.
बघा सोळ त्रिक अठ्ठेचाळीस, बरोबर.
अठ्ठेचाळीस.
आता आपल्याला काय करायचंय, ह्यो एका दिवसाला दोन काम करतोय, हे एका दिवसाला एक काम करतोय, एका दिवसाला तीन काम करतोय.
तीन काम करतो.
मग आता हे तिघं मिळून म्हणल्यावर यांची बेरीज करायची, तीन चार पाच आणि सहा. हे एका दिवसाला हे तिघं मिळून सहा एवढं काम करतील, सहा एवढं काम करतील. मग आपल्याला जे पूर्ण काम आहे अठ्ठेचाळीस छेद सहा करायचंय. सहा न जर अठ्ठेचाळीसला भागलं तर आपल्याला उत्तर येईल सहा आठ अठ्ठेचाळीस.
आठ. अठ्ठेचाळीस.
ही तिघं मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील तर अठ्ठेचाळीस आठ दिवसात पूर्ण करतील.
आठ दिवस.
बघा पुढलं गणित, एक हा एक काम वीस दिवसात करतो, वाय हा तेच काम तीस दिवसात करतो, एक्स वाय झेड हे मिळून सहा दिवसात करतील, तर एकटा झेड किती दिवसात करेल असं गणित आहे. बघा एक्स हा किती दिवसात करतोय तर वीस दिवसात करतोय, वाय हा किती दिवसात करतोय तर तीस दिवसात करतोय. एक्स वाय आणि झेड हे मिळून किती दिवसात करतात?
सहा.
सहा दिवसात करतात. बघा यसने आपण डायग्राम काढून घेतलं आणि यांच्या पुढं आपल्याला यांचा लसावी काढायला लागेल आणि यांचं मिळून काम काढायला लागेल. बघा सहा तीस आणि वीस यांचा लसावी किती आला?
साठ.
लसावी आला साठ. आता क्षमता काढूया प्रत्येकाची, वीस त्रिक साठ, तीस दोन्ही साठ आणि साय दहा साठ.
वीस त्रिक साठ. तीस दुनी साठ. साय दहा साठ. साठ.
बघा आता काय सांगितलंय, हे तिघं मिळून सांगितलंय आणि आपल्याला काढायचं कोणाचं आहे तर झेडचं काढायचंय. बघा एक्स आणि वाय हे किती ह्याच्यात करतात, तीन आणि दोन म्हणजे किती झालं, हे दोघं मिळून पाच करतात.
पाच.
कोण पाच करतात?
X Y.
X आणि वाय करतात पाच. आणि हे तिघं मिळून किती दिवसात करतात?
दहा.
दहा दिवसात करतात. मग दहा मधनं जर पाच वजा केलं, दहा वजा पाच केलं तर किती आलं?
पाच.
पाच आलं. मग हे पाच कुणाचं आलं तर पाच हा एका दिवसाचं पाचचं काम आलं.
झेड.
पाच किती दिवसात कर, झेड किती दिवसात करेल तर पाच दिवसात करेल. तर त्याला पूर्ण काम करायला लावायचंय, म्हणजे हे काम करायला लावायचंय. साठ भागिले पाच केलं तर किती आलं? पाच एके पाच, राहिलं किती?
पाच.
दोन.
पाच एके पाच, एक राहिला.
पाच एके पाच एक राहिला, पाच दुनी दहा.
पाच दोन्ही
तर झेड हा ते काम किती दिवसात करेल?
बारा दिवस.
बारा दिवसात करेल. हे व्यवस्थित समजून घ्या, इथं काय केलंय ते लक्षात घ्या आणि सोडवा. बघा पुढलं गणित आहे. अ ब ए बी आणि सी हे तिघे मिळून आठ दिवसात करतात. बी एकटा वीस दिवसात करतो आणि सी एकटा तीस दिवसात करतो. तर ए किती दिवसात करेल? बघा आपण पहिल्यांदा आपल्याला बी दिलाय, परत काय दिलाय सी दिलाय आणि परत काय दिलाय ए बी आणि सी दिलाय, बरोबर का? त्या तिघांचं मिळून आपल्याला काढायचं आहे, बरोबर? लसावी काढायची आणि परत यांची क्षमता करायची आणि वजाबाकी करायची. बघा ए बी सी मिळून किती दिवसात करतात? तर आठ दिवसात करतात. बी एकटा किती दिवसात करतोय? तर वीस दिवसात करतोय. आणि सी किती दिवसात करतोय? तर तीस दिवसात करतोय. वीस, तीस आणि आठ यांचा लसावी किती येतोय? लसावी काढा, किती आला?
एकशे वीस. एकशे वीस.
एकशे वीस आला. आता आपल्याला काय करायचंय? यानं भागायचंय. बेसक बारा,
हा बरोबर.
बेसक बारा, बरोबर?
बारा.
आणि तीन तीन चोक बारा आणि आठ
तीन चौक बारा. हे पंधरा आठ एकशे वीस.
किती? पंधरा आठ एकशे वीस, म्हणजे किती आलं?
एकशे वीस.
पंधरा आलं.
पंधरा आला.
ह्यो भाग लावता आला पाहिजे. आता काय सांगितलंय? ए बी सी मिळून पंधरा दिवसात करतात आणि ए आणि बी मिळून किती करतात?
दहा दिवसात.
अं, चार. किती झालं?
सात सात चार दहा.
दहा दिवसात करतात. मग ह्याच्यातनं जर हे वजा केलं तर आपल्याला कोणाचं भेटेल?
सी.
तर आपल्याला सीच नाही भेटणार, तर आपल्याला एच भेटणार.
एच भेटेल. ए.
तर किती आलं एच? वजा केलं तर दहा, किती आलं?
पाच. पाच.
पाच आलं. मग एकटा ए हे काम किती, म्हणजे त्याची क्षमता आली पाच, बरोबर का? त्याची क्षमता आली पाच, तर एकशे वीस हे पूर्ण काम आहे. एकशे वीस ला जर त्यानं पाच न भागलं तर त्याची सुद्धा क्षमता निघेल. बा भागा बरं, पाच एके पाच, पाच दोन्ही दहा राहिलं, दोन राहिलं आणि पाच चौक वीस, म्हणजे किती आलं?
पाच दोन्ही दहा. दोन राहिलं. पाच चौक वीस. चोवीस दिवस.
सी ते काम किती, एक ते काम किती दिवसात करेल? तर चोवीस दिवसात करेल.
चोवीस दिवस.
हे लक्ष देऊन बघा कशा पद्धतीने सोडवले हे तुम्हाला नक्की समजेल. हा सरावासाठी गणित दिलंय मी तुम्हाला. एक सहा एक काम बारा दिवसात करतो, वाय हा तेच काम पंधरा दिवसात करतो आणि झेड हा ते काम वीस दिवसात करतो. तर एक्स वाय झेड हे तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील हे गणित तुम्हाला सोडवायचं आहे, कमेंट करायचे. रवी, आवी आणि दिनू एक काम अनुक्रमे सोळा, अठरा आणि चोवीस दिवसात करतात, तर तिघे मिळून ते काम किती दिवसात करतील हे सुद्धा तुम्हाला मला कमेंट करून सांगायचं आहे. ए बी सी हे तिघे मिळून बारा दिवसात करतात, एकटा ए तीस दिवसात करतो, एकटा बी चाळीस दिवसात करतो, तर एकटा सी हे काम किती दिवसात करेल? हे ही गणितं तुम्हाला सराव करायचे आहेत आणि ही कमेंटमध्ये मला उत्तर सांगायचं आहे.